नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी. सत्य हीच आमची ओळख.
मुंबईशहरात सिमेंटच्या जंगलात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत प्रतिकात्मक वारी काढून या वारीदरम्यान लोकांना भारतीय वाणाच्या झाडांच्या बियाणांचे वाटप करण्यात आले. आषाढी एकादशीचे औचित्य साधून दादर येथील कीर्ती महाविद्यालयातील ग्रामीण विकास विषयाच्या आजी माजी विद्यार्थी व शिक्षकांनी तसेच आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग मुंबई विद्यापीठ येथील ग्रामीण विकास विषयाच्या विद्यार्थ्यांनी सहा जुलै रोजी वारीचे आयोजन केले होते. देवराई मोहीम देशी झाडांच्या संवर्धनाची या जनजागृती उपक्रमाअंतर्गत मुंबईतील सायन सर्कल ते प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या वडाळ्याच्या विठ्ठल रखुमाई मंदिरापर्यंत पायी वारीचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापक व विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमात देशी वाणाच्या झाडांच्या बियाणांचे वाटप वारीदरम्यान रस्त्यामध्ये तसेच मंदिरामध्ये उपस्थित असलेल्या भक्तांना करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरासोबतच देशी वृक्ष संवर्धनाचा संदेश यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थितांना दिला. एका पाकिटात खैर, बकुळ, बेहडा, करंज, काजू, सीताफळ, शिवण, आपटा, चिंच अशा नऊ प्रकारच्या झाडांच्या बियाणांचा समावेश होता. या बियाणांची पेरणी करून वृक्ष लागवड करणे अभिप्रेत असल्याचा संदेश देण्यात आला. या वारीदरम्यान महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री तसेच भारतीय जनता पक्षाचे विद्यमान सरचिटणीस विनोद तावडे आणि आमदार कालिदास कोळंबकर यांना विद्यार्थ्यांनी बियाणांचे वाटप करत देवराई मोहिमेविषयी माहिती दिली.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.